नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी सादर करणार आहे सुप्रसिद्ध गझल लेखक सुरेश भट यांची एक प्रसिद्ध गझल विझलो आज जरी मी. नक्की ऐका, ही गझल खूप प्रेरणादायी आहे आणि आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही.